शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajitpawar यांच्यामध्ये कुठली नीतिमत्ता किंवा आत्मसन्मान हा कुठे असल्याचं जाणवत नाही अशा शब्दामध्ये टीका केलेली आहे. प्रश्न अर्थातच असा आहे की Dhananjay Munde हे राजीनामा का देत नाहीत आणि माणिकराव कोकाटे हे राजीनामा का देत नाही हा प्रश्न. त्यावर शरद पवारांनी आज पत्रकार परिषदेमध्ये मुंडे, कोकाटे आणि Ajitpawar यांच्या आत्मसन्मानाबद्दल प्रश्न उपस्थित केलेला आहे. आता बघा, ह्या दोन्ही राष्ट्रवादीमध्ये जो काही खेळ मांडला गेलेला आहे वेगवेगळ्या कारणावरून, आता तो खेळ कोणी घडवून आणलेला आहे, कशासाठी तो घडवला जात आहे, या घटनांचं गांभीर्य बाजूला ठेवून राजकारण कसं केलं जात आहे, दोन्ही राष्ट्रवादीचे जे प्रवक्ते आहेत ते एकमेकांवर कसे वार करत आहेत आणि याच्यातून नेमकं काय साध्य केलं जाणार आहे. संख्याबळानुसार अजित पवारांची राष्ट्रवादी ही प्रबळ आहे, सत्तेमध्ये आहे आणि शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी ही जी आहे दिल्लीमध्ये प्रबळ आहे आणि maharashtra मध्ये दुर्बल आहे. तर एकूण हे राष्ट्रवादीमधले ज्या घड्याळाचे जे काटे आहेत ते कोण नेमकं कोणाला त्रास देत आहेत आणि कशा पद्धतीने maharashtra च्या जनतेला या दोन महान नेत्यांच्या राजकारणामुळे काय बघावं लागतंय याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे बघा, साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाच्या वेळेला दिल्लीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांसाठी खुर्ची सरकावली. त्याच्यानंतर ते स्थानापन्न झाल्यानंतर शरद पवारांच्या रिकाम्या ग्लासमध्ये त्यांनी बाटलीतलं पाणी ओतलं. ही मोठी बातमी झाली. ही माणुसकी, हा साधेपणा, हा आदर्श वगैरे वगैरे त्याच्यावर बरंचसं काही बोललं गेलं आणि त्याविषयी शरद पवारांना आज विचारण्यात आलं पत्रकार परिषदेमध्ये. त्यांनी त्याच्यावर एक बोलकासं मौन बाळगलं आणि त्यात काय वगैरे असं त्यांनी म्हटलं आणि ते बरोबर आहे. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही एक कृती बरंच काही बोलून गेलेली आहे. मोदी यांच्या मधील माणुसकीचं किंवा पंतप्रधान म्हणून असलेल्या त्यांच्या जबाबदारीचं भान त्या कृतीतून दिसून आलेलं आहे. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खास साथीदार, शिलेदार, आता काय ते वारसदार देखील म्हटले जातात, ते केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी राष्ट्रवादीच्या घड्याळाचे काटे उलटे फिरवण्याचा जो काही प्रयत्न केला आणि तो यशस्वी करून दाखवला. आता ज्या वेळेला मोदी की गॅरंटी है, ajitpawar उनके सब साथियों को जेल में डालेंगे असं नरेंद्र मोदी म्हणतात आणि त्याच्यानंतर काही दिवसातच अजित पवार यांना अर्थमंत्री केलं जातं. अजित पवार आता स्थिरावलेले आहेत. म्हणजे मुख्यमंत्री devendrafadanvis आणि उपमुख्यमंत्री eknathshinde माजी मुख्यमंत्री यांच्यामध्ये काय जे कोल्ड वॉर चालू आहे त्यासंबंधी साहित्य संमेलनामध्ये जाहीर व्यासपीठावर अजितदादा पवार यांनी eknathshinde यांना विचारलं की मला हलक्यात घेऊ नका, हे तुम्ही कोणाला उद्देशून बोलले? म्हणजे इतकं devendrafadanvis आणि अजित पवार यांचं सख्य आहे, म्हणजे ते सगळ्या अर्थाने स्थिरावलेले आहेत. त्याच्यामुळे Dhananjay Munde यांचा राजीनामा घ्यायचा काय? मग आपण काय करू, एकमेकांमध्ये टोलवा टोलवी करू. दिल्लीत मध्ये तुम्ही असलात की तुम्ही म्हणायचं मुंबईत अजित पवार आहेत, त्यांनी निर्णय घ्यायचा. अजित पवार मुंबईत असले की त्यांनी म्हणायचं मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यायचा. मग काय कुणी कागदपत्र दिलेत सामाजिक कार्यकर्त्यांनी, मग ते काय ती पुरावे नाही, ती माहिती आहे, मग ती दोघांकडे आहे, असं म्हणून टोलवा टोलवी काढाय करायची. आणि मग अगदीच गळ्याशी आला प्रश्न, वारंवार प्रश्न गळ्याशी आला की म्हणायचं आता Dhananjay Munde यांनीच ठरवायचे की त्यांनी राजीनामा द्यायचा की नाही. म्हणजे आता कुठले आरोप व्हायचं बाकी राहिलेलं आहे? गुन्हेगारांना पाठीशी घालतात हा आरोप झाला. खंडणीच्या बैठकीमध्ये समोर आले आरोप झाले, आता ते आरोप अजून सिद्ध व्हायचे, त्याच्यामुळे राजीनामा द्यायचा नाही अशी भूमिका आहे. मग कृषी साहित्य घोटाळा आहे, हार्वेस्टर अनुदान लाटल्याचा, कॅशमध्ये लाटल्याचा, हे सगळे प्रश्न आहेत, या संबंधी काही विचारू नका. मग आता आजारपणाचं कारण आहे, मोठं कारण आहे, त्याच्याबद्दल कोणी आक्षेप घेऊ शकत नाही. मग हे अजित पवार यांना जे आशीर्वाद आहे ते केंद्रीय गृहमंत्री amitshah आहेत. आता ते दुसरीकडे amitshah काय करतात आहे, बजरंग बाप्पा सोनवणे यांना देखील सांगतात आहे की आम्ही त्याचा तपास करू वगैरे, मग devendrafadanvis यांना ते सांगतात आहे तो ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फासावर जावं लागणारच, ते होणारच.
पण याच्यामध्ये धनंजय मुंडे यांचं या ना त्या प्रकारे जर नाव येत असेल, एवढे गंभीर आरोप होत असतील, मग त्यांनी राजीनामा का देऊ नये हा प्रश्न आहे लोकांचा. फक्त विरोधी राजकारण्यांचा नाही, लोकांचा देखील तो प्रश्न आहे. मग त्या त्या प्रश्नावर जर विचारलं गेलं, मग तुम्ही स्वतः सांगताय ajitpawar की स्वर्गीय लोकनेते आपले माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी कसा राजीनामा दिला होता, बाकीच्यांनी कसे राजीनामे दिले होते, यांची पूर्ण यादी तुम्ही वाचून दाखवता. अगदी आदर्श घोटाळ्यांचे आरोप झाले त्यावेळेला अशोकराव चव्हाण यांनी कसा राजीनामा दिला, आर आर पाटलांनी बडे बडे शहरों में छोटे छोटे हादसे होते रहते असं म्हटल्यामुळे त्यांना कसा राजीनामा द्यावा लागला, हे सगळं स्वतः तुम्ही सांगताय. मग इथं एवढी क्रूर निर्घृण हत्या झाली आणि त्या वाल्मिक कराडच्या बगल बच्च्यांनी ती हत्या केली आणि वाल्मिक कराड हा तुमच्या सगळ्यात जवळचा खास चेला सखा तुमचा, जो तुम्हाला स्वतःला मान्य आहे, ज्याच्याबरोबर तुमची व्यावसायिक भागीदारी आहे, तो गुंतल्यानंतर तुम्ही राजीनामा का देत नाही असं लोकांनी विचारलं तर काय म्हणजे त्याच्यामध्ये गैर काय? परंतु थेट संबंध आहे असल्याचं अजून कुठं सिद्ध झालेलं नाही हत्या प्रकरणात वगैरे किंवा खंडणी प्रकरणात, त्याच्यामुळे राजीनामा नाही, हे असं करून समर्थन दिलं जातं. आता दुसरे जे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांना यांनी जे काही फ्लॅट लाटले लाटले दरोडा टाकला. काय दरोडा टाकला त्यांनी की मी आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटा घटकामधला आहे असं करून त्यांनी ते लाटले. आता काल वीस लाख लोकांना नरेंद्र मोदी यांनी ते घरकुल योजनेचं अनुदान दिलं, म्हणजे त्या वीस लाख गरिबांपेक्षा अति मी गरीब आहे असं नव्वदच्या दशकामध्ये या माणिकराव कोकाटेंनी भासवलं आणि ते फ्लॅट लाटले. स्वर्गीय तुकाराम तुकाराम दिघोळे यांनी त्यांच्यावरती आरोप केले होते, ती याचिका दाखल केली होती. आणि आपल्या देशामधल्या न्याय यंत्रणेबद्दल काय सांगावं बरं, न्याय यंत्रणेने किती लवकर निकाल दिला बघा. ज्या वेळेला माणिकराव कोकाटे हे छगन भुजबळ यांच्या समोर कॉलर टाईट करून कृषी मंत्री झाले, त्याच्यानंतर ते आलं ते प्रकरण. बरं, आता दोन वर्षाची शिक्षा ठोठवलेली आहे न्यायालयाने, मग आता त्याच्यावर अपील करायचं आहे उच्च न्यायालयामध्ये, जाते पुढे अपील करायचं आहे आणि मग ते अजून सिद्ध झालेलं नाही, म्हणून आनंद परांजपे नावाचे राष्ट्रवादीचे प्रवक्ते सांगतात आहे की तो अजून आरोप सिद्ध व्हायचा आहे, पक्षीय भूमिका वगैरे वगैरे. अरे म्हणजे एखादा एवढा दरोडा टाकणारा, खोटं बोलणारा, खोटे कागदपत्र देणारा माणूस तुम्ही त्याला कॅबिनेट मंत्री करताय, न्यायालयाने सिद्ध केलेलं आहे. धनंजय मुंडे यांचं सिद्ध झालेलं नाहीये, यांचं सिद्ध झालेलं आहे. म्हणजे त्यांची आमदारकी धोक्यात आलेली आहे. अजून राहुल नार्वेकरांकडे ते न्यायालयाचं जे निकालपत्र आहे ते अजून पोहोचलेलं नाहीये.
आणि जसं अजित पवारांचं राष्ट्रवादी खरी का खोटी असं जसं ते निकाल दिला होता राहुल नार्वेकरांनी, रामशास्त्री प्रभुणे बाण्याचे ते राहुल नार्वेकर यांनी ते काही दिलेलं नव्हतं ते. आता काय निवडणुकीमध्ये गुलाबी प्रचार झालेला आहे, चाळीस एक्केचाळीस आमदार निवडून आलेले आहे. आणि मग आता कसं devendrafadanvis यांना गरज आहे, कारण eknathshinde यांना धाक दाखवायचा आहे की माझ्याकडे हा पत्ता आहे, त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका, माझं सरकार काय कोसळत नाही. आणि दोघंही गेले तरी कोसळत नाही, हा भाग वेगळा आहे. फडणवीसांचा जो होरा आहे तो भाग वेगळा आहे. आता प्रश्न इथं असा येतोय, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसला विधानसभा निवडणुकीमध्ये फटका बसला आणि मग आता Sharad Pawar हे वार्धक्याकडे झुकलेले आहेत. ते आदरस्थानी सगळ्यांच्या दृष्टीने आहेत, परंतु ते आता आपल्याला हे जे सत्तेचा मलिदा आपण जो खातोय तो खाण्यामध्ये ते काही अडथळा ठरू शकत नाही. मग आता एक कोकाटे मुंडे हे जे असे प्रकरण असतात, त्यांनी काही राजीनामा द्यायची काही दिला काय नाही दिला काय, किंवा आपण त्यांचा घेतला काय नाही घेतला काय, आपण घाबरायचं कोणाला? कसली आली नीतिमत्ता, कसला आला आत्मसन्मान? म्हणजे हेच आपल्या कृतीतून Ajitpawar दाखवून देत आहेत. आणि अजित पवारांना जो राजाश्रय ज्यांनी दिलेला आहे ते तर पार्टी विथ the difference, संस्कारक्षम पक्ष, लोकप्रतिनिधींनी कसं वागावं, पण पंतप्रधान कार्यशाळा घेतात वगैरे, हे सगळं कसं आहे, हे बोलाची गडीन बोलाचा भात. आपल्याला राजकीय दृष्ट्या आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, म्हणजे यांच्या अजित पवारांच्या ताब्यातल्या सगळ्या संघटना संस्था यांचे सगळे कंत्राटदार जे आपल्या कामाला येतील. मग एकनाथ शिंदेंनी जर काही आपल्यापासून काडीमोड घेतला वगैरे, हा ऐन वेळेला कामाला येईल, म्हणून ते सगळं एंटरटेन केलं जायचं आहे. मग ही जी राजकीय एकूण मिली बघत आहे, मग त्याच्यामध्ये नीतिमत्ता आणि आत्मसन्मानाचा प्रश्न येतो कुठं? त्याच्यामुळे शरद पवारांसारख्या नेत्याने असा प्रश्न अजित पवारांना कधी विचारू नये आणि त्याच्याबद्दल बोलू पण नाही. हे जे चाललेलं आहे म्हणजे निर्लज्ज राजकारणाचा कळस काय असतो हे सध्या maharashtra ला अनुभवायला मिळत आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.